नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक एकतीस उत्तरार्ध. सर्वश्रेष्ठ आणि वरदायिनी ज्येष्ठा देवी शिव पार्वतीची नेहमी पूजा करते. त्या दोघांची आज्ञा शिरोधार्य मानून तिने माझे मनोरथ पूर्ण करावे. त्रैलोक्याला वंदनीय साक्षात उल्केसारखी आकृती असलेली गणांबिका जगाची सृष्टी वृद्धिंगत व्हावी म्हणून ब्रह्माजींनी प्रार्थना केल्यावर शिवजींच्या शरीरातून पृथक होऊन पार्वतीच्या दोन्ही भुवयांच्या मधून प्रकट झालेली दाक्षायणी, सती, मेना, उमा आदी रूपांनी प्रसिद्ध असलेली कौशिकी, भद्रकाली, अपर्णा, पाटला यांची जननी आणि नित्य शिवार्चनात तत्पर राहणारी रुद्रवल्लभा रुद्राणी शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून माझे मनोरथ पूर्ण करो. समस्त शिवगणांचा स्वामी असलेला आणि भगवान शंकरांच्या मुखातून प्रकट झालेला चंड शिव आणि शिवाची आज्ञा शिरोधार्य मानून माझे मनोरथ पूर्ण करो. शिवजींमध्येच आसक्त असलेला आणि शिवजींना प्रिय असलेला गणपाल श्रीमान पिंगल शिव आणि शिवाच्या आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करो. शिवजींच्या आराधनेत तत्पर राहणारा भृंगेश्वर नामक गणपाल आपल्या स्वामींच्या आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करो. हिम, कुंद, पुष्प आणि चंद्रासमान उज्ज्वल भद्रकालीला प्रिय असलेला मातृगणांचे नित्य रक्षण करणारा दुरात्मा दक्ष आणि त्याच्या यज्ञाचे मस्तक कापणारा उपेंद्र, इंद्र, यम आदी देवांच्या अंगावर घाव करणारा शिवजींचा सेवक आणि शिवजींच्या आदेशाचे पालन करणारा महातेजस्वी श्रीमान वीरभद्र शिव आणि शिवाच्या आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करो. महेश्वराच्या मुखकमलातून प्रकट झालेली आणि शिवपार्वतीच्या पूजनात आसक्त राहणारी सरस्वती देवी माझे मनोरथ पूर्ण करो. भगवान विष्णूंच्या वक्षस्थलावर विसावलेली आणि शिवपार्वतीचे नित्य पूजन करणारी लक्ष्मी देवी शिवदंपतीच्या आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करो. महादेवी पार्वतीच्या चरणांच्या पूजेत परायण असलेली महामोठी तिच्याच आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करो. पार्वतीची सर्वात श्रेष्ठ कन्या कौशिकी भगवान विष्णूंची योग निद्रा महामाया महाकाली महामहिषमर्दिनी महालक्ष्मी आणि मध फळांचा गर आसव यांचे प्रेमपूर्वक सेवन करणारी निशुंभ शुंभ संहारिणी यांनी माता पार्वतीच्या आज्ञेने माझे मनोरथ पूर्ण करावे. रुद्रदेवांसमान तेजस्वी असलेले रुद्रगण, ज्यांचा पराक्रम प्रख्यात आहे असे प्रमथगण आणि महादेवांसारखे कांतिमान असलेले महाबलवान भूतगण हे सर्व नित्य मुक्त, उपमारहित, उपद्रवरहित, निर्द्वंद्व शक्ती आणि अनुचरांसमवेत राहणारे, सर्व लोकांना वंदनीय, समस्त लोकांची उत्पत्ती आणि संहार करण्यास समर्थ, परस्परांवर आसक्त असलेले, परस्परांवर अत्यंत प्रेम करणारे, परस्परांशी एकनिष्ठ असलेले, एकमेकांना नमस्कार करणारे, शिवजींना नित्यप्रिय असलेले, शिवजींच्याच लक्षणांनी युक्त असलेले, सौम्य, घोर तसेच दोन्ही भाव असलेले, दोहोंच्या मध्ये राहणारे, स्वरूप, कुरूप व नाना रूपे धारण करणारे आहेत. यांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेनेच माझे मनोरथ पूर्ण करावे. देवीच्या प्रिय सख्यांना समुदाय देवीच्या सर्व लक्षणांनी युक्त आहे. भगवान शिवजींच्या तिसऱ्या आवरणात रुद्रकन्या आणि अनेक शक्तींसहित त्यांचीही भक्तिभावाने नित्यपूजा केली जाते. त्यांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेने माझे मंगल करावे. भगवान सूर्य महाश्वरांची मूर्ती आहे. त्यांचे सुंदर मंडल दीप्तिमान आहे. तो निर्गुण असूनही कल्याणमयी गणांनी युक्त आहे. केवळ सद्गुण रूप आहे. निर्विकार, सर्वांचे आदिकारण आणि एकमात्र अद्वितीय आहे. हे सामान्य जगत त्यानेच उत्पन्न केलेले आहे. सृष्टी, पालन आणि संहाराच्या क्रमाने त्याचे कर्म असाधारण आहे. अशा प्रकारे तो तीन, चार आणि पाच रूपांमध्ये विभक्त आहे. भगवान शिवजींच्या चौथ्या आवरणात त्याचीच पूजा करण्यात आलेली आहे. तो शिवजींना प्रिय, शिवजींमध्येच आसक्त असलेला व शिवजींच्या चरणकमलांची तत्परतेने पूजा करणारा आहे. त्याने शिव आणि शिवा यांच्या आज्ञेने माझे मंगल करावे. सूर्यदेवांशी संबंधित सहा अंगे, त्याच्या दीप्ता आदी आठ शक्ती, आदित्य, भास्कर, भानू, रवी, अर्क, ब्रह्मा, रुद्र, विष्णू या आठ मूर्ती, त्यांच्या क्रमशः विस्तरा, सुतरा, बोधिनी, आप्यायनी, उषा, प्रभा, प्राज्ञा, संध्या या आठ शक्ती, चंद्रापासून केतूपर्यंत शिवभावित ग्रह, बारा आदित्य आणि त्यांच्या बारा शक्ती, ऋषी, देव, गंधर्व, नाग, अप्सरा, ग्रामणी, यक्ष, राक्षस हे सात सात संख्या असलेले गण, सात छंदोमय अश्व आणि बालखिल्य आदी मुनी हे सर्व भगवान शिवजींच्या चरणकमलांची पूजा करणारे आहेत. यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेने माझे मंगल करावे. ब्रह्माजी देवादिदेव महादेवांची मूर्ती आहेत. भूमंडलाचे अधिपती आहेत. चौसष्ट गुणांच्या ऐश्वर्याने युक्त, बुद्धितत्वात प्रतिष्ठित, निर्गुण असूनही अनेक कल्याणमय गुणांनी संपन्न, सद्गुण समूहरूप आणि विकाररहित आहेत. त्यांच्यासमोर दुसरे सर्व लोक साधारण आहेत. सृष्टी, पालन व संहाराच्या क्रमाने त्यांचे सर्व कर्म असाधारण आहे. अशा प्रकारे ते तीन, चार व पाच आवरणांमध्ये किंवा स्वरूपांमध्ये विभक्त आहेत. भगवान शिवजींच्या चौथ्या आवरणामध्ये अनुचारांसमवेत त्यांचीच पूजा करण्यात आलेली आहे. ते शिवजींना प्रिय, शिवजींमध्येच आसक्त असलेले आणि शिवजींच्या चरणकमलांची तत्परतेने पूजा करणारे आहेत.
त्यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेने माझे मंगल करावे. हिरण्यगर्भ, लोकेश, विराट, कालपुरुष, सनतकुमार, सनक, सनंदन, सनातन, दक्षादी ब्रह्मपुत्र, अकरा प्रजापती आणि त्यांच्या भार्या, धर्म व संकल्प हे सर्व शिवपूजनात तत्पर राहणारे आणि शिवभक्तिपरायण आहेत. यांनी शिव आज्ञेचे पालन करून माझे मंगल करावे. चार वेद, इतिहास, पुराणे, धर्मशास्त्र आणि वैदिक विद्या हे सर्व एकमात्र शिवजींच्या स्वरूपाचे प्रतिपादन करणारे आहेत. अर्थात त्यांचे तात्पर्य एकच आहे. यातले कोणीही एक दुसऱ्याच्या विरुद्ध नाही. या सर्वांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेने माझे मंगल करावे. महादेव रुद्र शिवप्रभूंची सर्वात मोठी, गरिष्ठ, उत्तम, श्रेष्ठ, पूज्य, बलवान मूर्ती आहेत. हे अग्निमंडलाचे अधीश्वर आहेत. समस्त पुरुषार्थांनी आणि ऐश्वर्यांनी संपन्न आहेत. सर्व समर्थ आहेत. त्यांच्यात शिवतत्वाचा अभिमान जागृत आहे. हे निर्गुण असूनही त्रिगुण रूप आहेत. केवळ सात्विक, राजस आणि तामसही आहेत. हे आधीपासूनच निर्विकार आहेत. सर्व काही यांचीच निर्मिती आहे. सृष्टी पालन आणि संहार करणारे असल्यामुळे यांचे कर्म असाधारण मानले जाते. हे ब्रह्माजींच्या मस्तकाचे छेदन करणारे आहेत. यांचे पिता व पुत्रही आहेत. अशा प्रकारे हे विष्णूंचेही पिता आणि पुत्र असून यांना नियंत्रणात ठेवणारे आहेत. हे ब्रह्मा आणि विष्णूंना ज्ञान देणारे तसेच त्यांच्यावर नित्य अनुग्रह करणारे आहेत. हे प्रभू ब्रह्मांडाच्या आत आणि बाहेरही व्याप्त आहेत. तसेच इहलोक आणि परलोक या दोहोंचे अधिपती आहेत. हे शिवजींना प्रिय, शिवजींमध्येच आसक्त असलेले आणि शिवजींच्या चरणकमलांची तत्परतेने पूजा करणारे आहेत. यांनी शिव आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे. भगवान शिवजींच्या स्वरूपभूत ईशानादी ब्रह्ममूर्ती, हृदयादी सहा अंगे, आठ विद्येश्वर आणि शिव, भव, हर, मृड हे सर्व शिवजींचे पूजक आहेत. यांनी शिव आज्ञेला अनुसरून माझे कल्याण करावे. भगवान विष्णू महेश्वर शिवजींचेच उत्कृष्ट स्वरूप आहेत. ते जलतत्वाचे अधिपती असून साक्षात अव्यक्त पदावर प्रतिष्ठित आहेत. ते निर्गुण आहेत, तसेच विशुद्ध गुणस्वरूपही आहेत. त्यांच्यात दिव्य सत्वगुणाची विपुलता आहे. निर्विकार असल्याचा अभिमान आहे. साधारणतः तीनही लोक हे त्यांचीच कृती आहेत. सृष्टी पालन आदी करणारे असल्यामुळे त्यांचे कर्म असाधारण आहे. एके समयी त्यांनी रुद्रदेवांच्या उजव्या अंगातून प्रकट झालेला स्वयंभूशी ब्रह्माजींची स्पर्धा चढाओढ केलेली आहे. साक्षात आदी ब्रह्मातून उत्पन्न होऊन ते त्यांचेही उत्पादक, जनक, स्रष्टे आहेत. ते ब्रह्मांडाला अंतर्बाह्य व्याप्त आहेत, म्हणून त्यांना विष्णू म्हणतात. ते दोन्ही लोकांचे अधिपती आहेत. असुरांचा अंत करणारे, चक्रधारी आणि इंद्राचे अनुज धाकटे बंधू आहेत. भृगूंच्या शापाने निमित्त करून पृथ्वीचा भार उतरवण्यासाठी ते भूतलावर स्वेच्छेने दहा अवतारांच्या रूपाने प्रकट झाले.
त्यांचे सामर्थ्य अगाध आहे. ते मायावी आहेत आणि आपल्या मायेने जगाला मोहित करतात. त्यांनी महाविष्णू किंवा सदा विष्णूचे रूप धारण करून त्रिमूर्तिमय आसनावर वैष्णवांकडून नित्य पूजा प्राप्त केली आहे. ते शिवजींना प्रिय, शिवजींमध्येच आसक्त असलेले आणि शिवजींच्या चरणकमलांची तत्परतेने पूजा करणारे आहेत. त्यांनी शिव आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे. वासुदेव, अनिरुद्ध, प्रद्युम्न आणि संकर्षण या श्रीहरीच्या चार प्रख्यात मूर्ती आहेत. त्यांच्या मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, रामत्रय, परशुराम, राम आणि बलराम, श्रीकृष्ण, विष्णू, हयग्रीव या अवतारांनी तसेच चक्र, नारायणशास्त्र, पांचजन्य शंख, शार्ङ्ग धनुष्य या आयुधांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे. प्रभा, सरस्वती, गौरी तसेच शिवजींबद्दल भक्तिभाव असलेली लक्ष्मी यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे. इंद्र, अग्नी, यम, नितृत्ती, वरुण, वायू, सोम, कुबेर तसाच त्रिशूळधारी ईशान हे सर्वच शिवसद्भावाने भावित होऊन शिवार्चनात तत्पर असतात. त्यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे. त्रिशूळ, वज्र, परशु, बाण, खडग, पाश, अंकुश, श्रेष्ठ पिनाक, धनुष्य ही महादेव आणि महादेवीचे दिव्य आयुधे आहेत. त्यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेला अनुसरून माझे नेहमी रक्षण करावे. सुरभीचा म्हणजे कामधेनूचा वृषभरूपधारी महाबलवान पुत्र नंदी वडवानलाशी समुद्रातील अग्निशी स्पर्धा चढाओढ करणारा आहे. तो पाच गोमातांनी नित्य आवृत्त असून तपश्चर्येच्या प्रभावाने परमेश्वर शिव आणि परमेश्वरी शिवा यांचे वाहन झालेला आहे. त्या दोघांच्या आज्ञेला अनुसरून त्यांनी माझे मनोरथ पूर्ण करावे. नंदा, सुनंदा, सुरभी, सुशीला व सुमना या पाच गोमाता नित्य शिवलोकी निवास करतात. या सर्व नित्य शिवपूजन करणाऱ्या शिवभक्तिपरायण आहेत. त्यांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेला अनुसरून माझे मनोरथ पूर्ण करावे. क्षेत्रपाल महातेजस्वी आहे. त्याची अंगकांती निळ्या मेघासारखी आहे. दाढांमुळे त्याचे मुख विक्राळ वाटते. त्याचे लाल ओठ थरथरत असतात, त्यामुळे त्याची शोभा वाढते. त्याच्या डोक्यावरील केस लाल, ऊर्ध्व, उभे आणि तेजस्वी आहेत. भुवया वक्र आहेत. तो कुटील दृष्टीने पाहतो. त्याला गोलाकार लाल तीन नेत्र आहेत. चंद्र आणि सर्प ही त्याची आभूषणे आहेत. तो नेहमी नग्न असतो. त्याच्या हातात त्रिशूळ, पाश, खडग आणि कपाल असते. तो भैरव आहे. तो भैरवांनी, सिद्धांनी आणि योगिनींनी वेढलेला असतो. प्रत्येक क्षेत्रात त्याचा निवास आहे. तेथे तो सत्पुरुषांचा रक्षक होऊन राहतो. त्याचे मस्तक नेहमी शिवचरणांमध्ये विनम्र झुकलेले असते. तो नेहमी स शिवसद्भावाने भावित आहे. शिवजींना शरण आलेल्या भक्तांचे औरसपुत्राप्रमाणे विशेष रक्षण करतो. अशा प्रभावशाली क्षेत्रपालाने शिव आणि शिवाच्या आज्ञेला अनुसरून माझे मंगल करावे.
तालजंघादी चार देवांची शिवजींच्या पहिल्या आवरणात पूजा करण्यात आलेली आहे. त्यांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेला अनुसरून माझे रक्षण करावे. भैरवादी अन्य सदस्य शिवजींना सर्व बाजूंनी वेढून असतात, त्यांनीही शिव आज्ञा शिरोधार्य मानून माझ्यावर अनुग्रह करावा. नारदादी देवपूजित दिव्यमुनी, साध्य नाग जनलोकनिवासी देव, विशेष अधिकाराने संपन्न असलेले महर्लोकनिवासी सप्तर्षी तसेच अन्य वैमानिकगण हे सर्व सदाशिवांची तत्परतेने पूजा करणारे व शिवाज्ञेच्या अधीन राहणारे आहेत. त्यांनी शिव आणि शिवा यांच्या आज्ञेला अनुसरून माझे मनोरथ पूर्ण करावे. गंधर्वापासून पिशाच्यांपर्यंत ज्या चार देवयोनी आहेत त्यांनी तसेच सिद्ध, विद्याधर, अन्य आकाशाचारी, असुर, राक्षस, पाताळाच्या तळाशी राहणारे अनंतादी नागराज, गरुडादी दिव्य पक्षी, कुष्मांड, प्रेते, वेताळ, ग्रह, भूतगण, डाकिनी, शाकिनी, योगिनी यांच्यासारख्याच अन्य स्त्रिया, क्षेत्रे, बगीचे, गृहे, तीर्थे, देवमंदिरे, द्वीपे, समुद्र, नद्या, सरोवरे, सुमेरू आदी पर्वत, सर्वत्र पसरलेली वने, पशु, पक्षी, वृक्ष, कृमी, कीटक, मृग, समस्त भुवने, भुवनेश्वर, आवरणांसहित ब्रह्मांडे, बारा महिने, दहा दिग्गज वर्ण, पदे, मंत्र, तत्वे यांचे अधिपती, ब्रह्मांडधारक रुद्र, अन्य रुद्र, त्यांच्या शक्ती आणि या जगात जे काही पहिले वहिले अनुमान केले जाते त्या सर्वांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेला अनुसरून माझे मनोरथ पूर्ण करावे. जी पंचपुरुषार्थ रूप स्वरूपिणी असल्यामुळे पंचार्थी म्हणून संबोधिली जाते, जिचे स्वरूप दिव्य आहे, जी पशुविद्येतून बहिष्कृत पशुविद्याकोटीच्या बाहेरची आहे, जी पशूंना पाशमुक्त करणारी आहे, ती शैवी पराविद्या तसेच शिवधर्मशास्त्र, शैवधर्म, श्रुतिसंमत, शिवसंज्ञ पुरा पुराण, शैवागम, धर्म, अर्थादी चतुर्विध पुरुषार्थ यांना शिव आणि शिवा यांच्यासारखेच मानून त्यांच्याप्रमाणेच पूजेचा सन्मान देण्यात आलेला आहे. या सर्वांनी शिव आणि शिवाच्या आज्ञेला अनुसरून माझे अभिष्ट सिद्ध होण्यासाठी या कर्माला अनुमोदन द्यावे. याला सफल आणि सुसंपन्न म्हणून घोषित करावे. श्वेतपासून नकुलिशपर्यंत शिष्यांसहित आचार्यगण यांच्या संतती परंपरेमध्ये उत्पन्न झालेले गुरुजन, विशेषतः माझे गुरु, ज्ञान आणि कर्मामध्ये तत्पर राहणारे शैव आणि माहेश्वर यांनी मी केलेल्या या कर्माला सफल आणि सुसंपन्न मानावे. लौकिक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, वेद वेदांगाचे तत्व्यान विद्वान, सर्व शास्त्रांमध्ये कुशल असणारे, सांख्यवेत्ते, वैशेषिक, तत्वज्ञानी, योगशास्त्राचे आचार्य, नैयायिक, न्यायशास्त्री, सूर्य उपासक, ब्रह्म उपासक, शैव उपासक, वैष्णव, विष्णूचे उपासक तसेच अन्य सर्व शिष्ट, श्रेष्ठ, पूज्य, शहाणे, सन्माननीय आणि विशिष्ट पुरुष शिवजींच्या आज्ञेने पालन करणारे आहेत. यांनी मी केलेल्या या कर्माला अभिष्ट साधन मानावे. सिद्धांत मार्गी शैव, पाशुपत शैव, महाव्रतधारी शैव तसेच अन्य कपालिक शैव हे सर्व शिव आज्ञेचे पालन करणारे आणि मलाही पूज्य आहेत. शिवजींच्या आज्ञेने या सर्वांनी माझ्यावर अनुग्रह करावा आणि माझ्या या कार्याला सफल घोषित करावे. जे दक्षिणाचार ज्ञानावर निष्ठा ठेवणारे तसेच दक्षिणाचाराच्या उत्कृष्ट मार्गावर चालणारे आहेत त्यांनी या माझ्या मंत्राला फल देण्यासाठी एक संमतीने वर्तावे. नास्तिक, शठ, ठक, मूर्ख, कृतघ्न, तामस, पाखंडी आणि अतिपापी लोकांनी माझ्यापासून दूर राहावे. येथे बहुतांची स्तुती करून काय लाभ? जे कोणी आस्तिक संत आहेत ते सर्वांनी माझ्यावर अनुग्रह करावा आणि माझे मंगल होण्याचा आशीर्वाद द्यावा. जे पंचावरणरूपी प्रपंचाचे आवृत्त आहेत, सर्वांचे आदिकरण आहेत, त्या पुत्रांसहित आणि अंबेसहित असलेल्या सदाशिवांना माझा नमस्कार असो. असे म्हणून पृथ्वीवर दंडवत पडून शिवा आणि शिवजींना प्रणाम करणारा पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्तिविद्येचाही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तो समर्पित करावा. महादेवांची क्षमा मागून शेष पूजेची प्राप्त समाप्ती करावी. हे परमपुण्यमय स्तोत्र शिव आणि शिवांना यांना अत्यंत प्रिय असलेले, उपासकांचे सर्व अभिष्ट मनोरथ पूर्ण करणारे आणि भुक भुक्ती मुक्ती देणारे एकमात्र साधन आहे. जो मनुष्य एकाग्र चित्ताने याचे नित्य श्रवण पठण करतो तो सर्व पापांना दूर करून भगवान शिवजींचे सायुज्य प्राप्त करतो. गोहत्यारा, कृतघ्न, वीरघाती, भ्रूणहत्या, गर्भस्थ शिशूची हत्या करणारा, शरणागताचा वध करणारा, मित्राचा विश्वासघात करणारा, दुराचार करणारा, पापाचार करणारा, मात्या पित्याचा घात करणारा असा कोणीही कृतकर्माचा पश्चाताप वाटून या स्तोत्राचा पाठ केला तर तोही तात्काळ पापमुक्त होतो. दुःख स्वप्नादी महान अनर्थसूचक भय उत्पन्न झाले असता जो मनुष्य या स्तोत्राचे कीर्तन करतो तो अनर्थाचा भागीदार होत नाही. या स्तोत्राचा पाठ करणाऱ्या मनुष्याला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर आणि मनोवांछित वस्तू प्राप्त होतात. शिवजींची पूर्वोक्त विधीने पूजा न करता केवळ स्तोत्रपाठाने जे फळ मिळते तेच येथे सांगण्यात आलेले आहे. परंतु शिवजींची पूजा करून या स्तोत्राचा पाठ केल्याने जे फल मिळते त्याचे वर्णनच करता येत नाही. फार काय बोलावे. या स्तोत्राचे कीर्तन करताच फलाची प्राप्ती होते. इतकेच नव्हे तर हे स्तोत्र ऐकताच महादेवजी पार्वतीसहित आकाशात उपस्थित होतात. म्हणून या समयी उमेसहित महादेवांची आकाशात पूजा करून दोन्ही हात जोडून उभे राहावे आणि या स्तोत्राचा पाठ करावा. अध्याय एकतीसावा समाप्त.